जय शिवराय भाऊ.
जय शिवराय.
आपण सध्या मुंबईमध्ये आहोत आणि काही बाईट येत आहेत, बातम्या येत आहेत, म्हणजे ते मराठा आंदोलनाला बदनाम करण्यासाठी म्हणा किंवा एखाद्या वेळेस आपल्या मराठा बांधवाकडून नजर चुकीने सुद्धा होत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये आपले जे पण मराठा बांधव जे आहेत गावखेड्यातनं मुंबईला आलेले आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही ह्या चळवळीला बदनाम करण्याच्या प्रवृत्ती आहेत ज्या आमच्यात घुसून आमचे शेले भगवे घालायचे आणि ही चळवळ बंदवायची. ती राजकीय भांडवल आहेत ज्यांना ही चळवळ मोठी झालेली बघवत नाही. या माध्यमातून छत्रपती शिवराय, मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना बदनाम करण्याचं खूप मोठं षडयंत्र रचलं जात आहे आणि मीडियातनं तसं दाखवलं जात आहे. पण आमचे जे बांधव आहेत, मुंबईतली एक भगिनी समोर होते की तिला छेडले म्हणून आम्ही आम्हाला माहित आहे हे एक पण पोलीस आहे, जय जवान जय किसान, हे सगळे शेतकऱ्याची लेकरं आहेत. तुम्ही जर पहिल्या दिवशी आमचं अन्न पाण्या वाचून तुम्ही हाल केले नसते तर ही परिस्थिती उद्भवली नसती. पण उद्भवली नसती म्हणजे अन्नधान्याच्या ज्या हजारो गाड्या आल्यात ना साहेब, आज नवी मुंबईमध्ये दहा दहा एकर मध्ये गाड्या थांबलेत, पोलीस डिपार्टमेंट आणून दिलेत. आमचे शेले घालून पोलीस खात्यातील लोक दादाने परत जायला सांगितले म्हणून असे चुकीचे मेसेज देत आहेत. या घटना घडायला नाही पाहिजे. आमचा एकही बांधव चुकीचं वागणार नाही, कारण त्याचा निष्ठा मनोज दादाशी आहे पहिल्यांदा. आणि आमच्या समाजाचं महाराष्ट्र धर्म कसा असतो हे मराठ्यांना शिकवायची गरज नाही. का माहितीये, इथल्या प्रत्येक भगिनीला छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ्यावर पूर्ण विश्वास आहे. या चळवळीमध्ये फक्त मराठा समाजच नाही, हे मुस्लिम बांधव, दलित बांधव तेवढ्याच ताकदीने या चळवळीत मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभारले आहेत. आणि एकही बांधव चुकीचं वागणार नाही, आणि जर जो वागला असेल तर तो आमच्या चळवळीतला नाही.
अगदी बरोबर आहे. आता गोष्ट अशी आहे
एक मराठा, एक मराठा,
गोष्ट अशी आहे की एक मी स्वतः न्यूज
पाटील पाटील पाटील.
पाटील तर गोष्ट अशी होती की मी स्वतः एक न्यूज पाहत होतो. त्या न्यूजमध्ये असं होतं की ते न्यूजचा न्यूज चॅनलचा जो अँकर आहे तो स्वतःहून विचारत होता की तुम्हाला काही आंदोलनाचा त्रास होतोय का, तुम्हाला जायला उशीर होतोय का? तर त्या भगिनीचं जे उत्तर होतं ते खूप म्हणजे त्यांना अपेक्षित असं होतं की ह्या लोकांमुळे आम्हाला त्रास होतो, ही लोक आम्हाला छेडतायत, असं उत्तर त्या अँकरला कदाचित अपेक्षित होतं. परंतु तसं न होता की भगिनी म्हणली बाबा आंदोलन आहे त्यामुळे आम्हाला पाच दहा मिनिटाचा उशीर होऊ शकतो, परंतु या आंदोलनाचा आम्हाला त्रास होत नाही, ही त्या भगिनींची भावना होती.
सर, ह्याला जबाबदार सरकार कसं आहे? तीन महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईला येतोय आंदोलनासाठी म्हणून. मग आमचे काय दोष आहे? सरकारनं एकतर आमचे पुरावे मिळालेत, आम्ही कुणबी आहोत हे सिद्ध झाले, आणि आमचं हक्काचं जे संविधानात लिहिलेलं आहे ते आरक्षण आम्हाला सरकार देत नसेल आणि आम्ही मुंबईमध्ये आलो असेल तर असं काय तुम्हाला वाईट वाटलंय?
त्रास झाला असेल, पाच ते दहा मिनिट लागले असतील, अर्धा तास उशीर झाला असेल, पण आमची काय चूक आहे? आम्ही पूर्वकल्पना देऊन आलो, आम्ही अचानक आलेलो नाही ना.
अगदी
मग ह्याला जबाबदार सरकार आहे. जर कोणाची गैरसोय होत असेल आमच्यामुळं तर त्या तमाम माता भगिनीची मी माफी मागतो, पण ह्याला जबाबदार आमचे बांधव नसून ह्याला जबाबदार हे सरकार आहे. या सरकारमुळे ही परिस्थिती आली आहे. आमच्या पोटातल्या आगा या सरकारला कळत नाही, या जनतेला आमच्यामुळे त्रास झालाय ना, तर ह्याला जबाबदार हे सरकार आहे.
बिलकुल, आपण ऑलरेडी सगळ्या गोष्टी इन्फॉर्म केलेल्या आहेत. आपण काय अचानक बसलो नाही. फक्त सरकारचा गैरसमज असा होता की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागची जी जनता आहे, इलेक्शन संपलं म्हणजे ही जनता पाटलाच्या पाठीमागून निघून जाईल आणि मग कोण येणार आहे मुंबईला, हा गैरसमज कदाचित सरकारला, हाच गैरसमज.